nasta किंवा मधल्या वेळेस डोसे, इडली, ढोकळे बनवायचं झालं तर एक दिवस आधी सर्व तयारी करावी लागते आणि इतकी तयारी करून सुद्धा पीठ जरा सुद्धा बिघडलं की आंबवलेल्या पदार्थाचा नाश्ता बरोबर होतच नाही. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, कुरकुरीत पेपर डोसा बनवले मी. तासन तास डाळ तांदूळ भिजत ठेवायची काहीच गरज पडणार नाही किंवा बारा तेरा तास पीठ आंबवण्याचीही गरज पडणार नाही. हा डोसा मी गव्हाच्या पिठाचा बनवलेला आहे. फक्त पंधरा मिनिटात हा पेपर डोसा तयार होतो. अगदी जसा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, बाहेरून लाल रंग येण्यासाठी मस्त कुरकुरीतपणासाठी काय करायचे आणि सोबतच मस्त अशी उडुपी स्टाईल बटाट्याची भाजी सुद्धा बनवून दाखवणार आहे. हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये कळेलच. काही टिप्स फॉलो करून काही चुका टाळल्या की मस्त तांदळाच्या डोसासारखा हा डोसा सुद्धा परफेक्ट होणारच. चला तर उशीर कशाला करायचा, लगेच डोसे बनवायला घेऊ. तर इथे मी मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्यात मी इथे जवळपास एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी घरातली सेट करून घ्या व ह्याच वाटीने पूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजेच परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला कळेल. जवळपास ही वाटी कपाने बघायला गेलं तर अर्धा कप इतकं आहे, म्हणजेच शंभर ग्राम इतकं पीठ आहे. आणि ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा किंवा जाड रवा घ्यायचा आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचं माप वाढवलं तर रव्याचं माप सुद्धा थोडंसं वाढवा, कारण गव्हाचं पीठ तयार झालं की त्याला कुरकुरीतपणा येत नाही. म्हणून चांगला बाइंडिंगसाठी रवा वापरा थोड्याशा प्रमाणात किंवा तितक्याच प्रमाणात तांदळाचं पीठ वापरा तुमच्याकडे घरी रवा उपलब्ध नसेल तर. आता डोस्याचा रंग व चव चांगली येण्यासाठी म्हणजे तांदळाच्या पिठासारखं डोस्याची चव येण्यासाठी एक चमचा चण्याचे पीठ वापरायचे आहे, यापेक्षा जास्त वापरू नका. आता काहींना हा डोसा तांदळाच्या डोसासारखा एकदम लाल हवा असतो, म्हणजेच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असणार खालतून खरपूस लाल रंग, तसा रंग सहसा गव्हाच्या पिठाने येत नाही. एक हा जिन्नस वापरा, म्हणजेच एक चमचा साखर वापरायचा आहे. याने काय होणार, साखर विरघळणार व कॅरेमल कलर येणार, म्हणजेच लालवट कलर येणार. शिवाय एक चमचा साखर वापरल्याने डोसा पॅनला चिकटणारही नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना गव्हाच्या पिठासारखं मिक्सर चालवून बारीक दळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे पीठ मिक्सरला दळून वाटून घेतलं की एका मोठ्याशा भांड्यात ह्या पिठाला काढायचं आहे. आणि पाहू शकता सर्व जिन्नस मिक्सरला वाटल्यामुळे एकजीव तर झालेच आहे व पिठाप्रमाणे चांगलं दळलं सुद्धा गेले आहे, म्हणून रवा कोणताही वापरला तरी चालणार. पीठ आंबल्यावर जी आंबूस चव येते त्यासाठी ह्याच वाटीच्या प्रमाणात पाव वाटी दही घ्या. लक्षात घ्या, दही जास्त आंबट घेऊ नका. जवळपास तीन चमचे दही आहे. तुम्ही कपाने ह्या जिन्नसाचे माप वाढवले म्हणजेच एक कप गहू पिठासाठी अर्धा कप दही वापरू शकता. अगोदर चांगल्या प्रकारे असं दही एकजीव करायचं आहे. पाण्याबरोबर एकजीव करू नका, अगोदरच दही असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता दही चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. अगोदर ज्या वाटीने मी प्रत्येक जिन्नसाचं माप घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेणार आहे. आणि मला पाणी किती लागणार आहे हे मी पूर्ण पीठ तयार झाल्यावरच सांगतो. असं गाठी न पाडता पिठात पाणी वापरत वापरत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पूर्ण पाणी वापरू नका.
आणि पाहू शकता मंडळी, मस्त गाठी न पडता एकदम स्मूथ बॅटर तयार झालेला आहे. आणि मला हे बॅटर बनवण्यासाठी जवळपास ह्या वाटीने दीड वाटी पाणी लागलं आहे. म्हणजेच मी अगोदर एक वाटी पाणी वापरलं होतं, नंतर अर्धी वाटी पाणी मी इथं वापरलं आहे. हा डोसा बनवण्याची सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, पाणी जास्त वापरून ताकासारखं पातळ करू नका. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे हे लक्षात घ्या. आता आणखीनच जास्त महत्त्वाची टिप्स, इथे एकाच डायरेक्शनमध्ये तुम्हाला पीठ चांगल्या प्रकारे तीन मिनिटांपर्यंत फेटत राहायचं आहे, कारण की आपण नाही तांदूळ डाळीने बनवत आहे, हे झटपट बनवत आहे. रात्रभर पीठ आंबवलं पण नाही, त्यासाठी इथे दही वापरले आहे. दही फर्मेटिंग चांगलं होण्यासाठी ह्या पिठाला फेटत राहणं जास्त गरजेचं आहे. दह्यामुळे पीठ चांगल्या प्रकारे फर्मेटिंग होणार, म्हणजे ही क्रिया चांगली होणार. हात दुखत असतील तर तुमच्याकडे ग्राइंडर मशीन असेल तर खूपच चांगलं. असं चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे पिठामध्ये हवा तयार होणार आणि पीठ एकदम हलकं फुल होणार तांदळाच्या पिठाप्रमाणे. तुमचं पीठ तुम्ही कसं दळून घेतलं आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ चक्कीमधून दळून आणल्यावर काहींचं पीठ जाड दळलं जातं, काहींचं एकदम बारीक. मग यावर अवलंबून असतं पाणी किती लागेल, त्यानुसारच पाणी वापरून असं पीठ तयार करा. आणि पाहू शकता तीन ते चार मिनिटापर्यंत फेटल्यावर पिठाचा रंग थोडासा वेगळाही झाला आहे व एकदम फ्लफी स्मूथ बॅटर झालेला आहे. आणि कन्सिस्टन्सी इतकी पाहिजे हे लक्षात ठेवा. आता जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवा. रवा व गहू चांगल्या प्रकारे पाण्यात मुरेल व डोसे बघा काय मस्त तयार होणार. चला तर मी तुम्हाला फटाफट उडुपी स्टाईल भाजी बनवून दाखवतो, तोपर्यंत हे पीठ मुरणार. इथे मी अगोदरच पॅनमध्ये चार लहान चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवू व ह्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा घालूया. मोहरी जिरा चटकायला लागले की इथे मी एक चमचा उडद डाळ घेतली आहे आणि तितक्याच प्रमाणामध्ये एक चमचा चण्याची डाळ घ्यायची आहे. अगोदर काही सेकंद ह्या दोन्ही डाळीला थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जशी उडुपी हॉटेलमध्ये डोश्याची भाजी बनवतात हुबेहूब तशीच भाजी आहे, एकदम फटाफट तयार होते. असं काही सेकंद परतवून झालं की दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, सोबतच पाव चमचा हिंग व थोडेसे कढीपत्ता घ्यायचे आहे व पुन्हा ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्या व डाळीचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत थोडासा रंग चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच भाजी खाताना डाळ कच्ची लागायला नाही पाहिजे, इतकं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळपास दोन मिनिटांपर्यंत परतवून झालं की या डाळीचा रंग चेंज झालेला आहे. आता अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेऊ. यासोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घ्या, बारीक कापू नका, उभाच कापा व गॅस फास्ट करा. जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत परतवून घ्या, कारण की कांदा जास्त परतवून घ्यायचा नाही, फक्त कच्चेपणा व थोडासा कच्चा वास जायला पाहिजे. आणि आपण पाहू शकता फक्त मी कांद्याचा कच्चेपणा जाऊ दिला आहे आणि असं ट्रान्सपरंट दिसत आहे कांदा, एकदम क्रंची लागायला पाहिजे खाताना. फक्त अर्धा चमचा हळद पावडर घेऊ व चवीनुसार मीठ घ्या व गॅस एकदम स्लो करा व जवळपास पंधरा ते वीस सेकंदापर्यंत चमचा चालवत फक्त सर्व जिन्नसांना एकजीवच करायचं आहे. बाकी कोणतेच मसाले वापरायचे नाही, नाहीतर ह्याचा रंग एकदम वेगळा होणार.
असं एकजीव झालं की इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा उकडून त्याला मोठाड मोठाड हातानेच मॅश करून घेतलेला आहे. किसणीने किसून अजिबात घ्यायचं नाही. तुम्हाला उडुपी हॉटेल स्टाईल बटाट्याची भाजी बनवायची व टेस्ट पण तशीच पाहिजे तर ह्या सर्व टिप्स भाजी बनवताना फॉलो करा व मला नक्की कमेंट करा भाजी कशी झाली चवीला. फक्त चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत एकजीव करून घेतलं की वरतून थोडीशी हिरवी कोथिंबीर पसरवून पुन्हा एकदा एकजीव करून घ्या. आता ह्या वेळेस गॅस बंद केलं तरी चालणार, कारण की भाजी तर तयार झालेली आहे. आणि खरं सांगतो, अशी भाजी सकाळच्या गडबडीत मुलांच्या डब्यासाठी पण द्या. शंभर टक्के मुलं रोज अशीच बटाट्याची भाजी आवडीने घेऊन जाणार व फस्त सुद्धा करून येणार. भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढलं की सर्वप्रथम इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि मिठासोबतच पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. अर्धा चमचा पाणी वापरा. सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी. तुम्हाला सोडा नाही वापरायचा असेल तर इनो वापरू शकता. सकाळी उठायला उशीर झाला आणि काहीच बनवायचं आठवत नसेल तर हा झटपट डोसा बनवू शकता. आणि सोडा इनो कधी कधी वापरलं तर चालतो, नेहमीच खाणं चांगलं नसतं. वेळ नसेल तर तुम्हाला गडबडीत सोडा इनो वापरू शकता. आणि मीठ नंतर का टाकायचं, कारण की पीठ भिजत ठेवताना मीठ वापरलं तर गव्हाचं पीठ चांगल्या प्रकारे फर्मेंटिंग होत नाही मिठामुळे. फक्त गव्हाच्या पिठाचा डोसा बनवताना मीठ नंतर टाकायचा असतो. प्रत्येक डोसाला बनवताना मीठ वापरण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणजेच रवा, तांदूळ, तांदळाच्या पिठाचा डोसा, सर्वांचे वेगवेगळे प्रकार आहेत डोसे बनवण्याचे. आणि चांगल्या प्रकारे दोन मिनिटांपर्यंत असं फेटून झालं की गव्हाच्या पिठाचे बॅटर पूर्णपणे तयार झालेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, जास्त घट्ट पण नाही आणि ताकासारखी पातळ पण नाही. चला तर मंडळी, डोसा बनवायची परफेक्ट पद्धत सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम गव्हाच्या पिठाचा डोसा बनवायला नॉनस्टिक तवा किंवा स्पेशल डोसाचा पॅनच पाहिजे, मगच डोसा एकदम कुरकुरीत बनेल गव्हाच्या पिठाचा. तवा चांगल्या प्रकारे गॅस फास्ट करून गरम करून घ्यायचा आहे. तवा प्रमाणापेक्षा गरम झाला की आता यावर पाणी शिंपडा व एका कापडानं किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्या. तव्याचं टेम्परेचर लेबल होणार. प्रत्येक डोसा करताना तव्यावर पाणी शिंपडून पुसून घ्या. डोस्याचा स्पेशल पॅन असेल तर तेल लावायची गरज नाही. साधा नॉनस्टिक पॅन असेल तर थोडंसं पाणी शिंपडल्यावर थोडंसं तेल लावा व कापडाने किंवा टिश्यूने पुसून घ्या. तेल पसरवून घ्यायचं नाही व एक वाटी बॅटर घालून हलक्या हाताने गोल गोल एकदम पातळ पसरवून घ्या. जाड पसरवून घेऊ नका, लवकर भाजणार नाही, म्हणून पातळ व गोल पसरवून घ्या व वरतून थोडंसं बॅटर सुकू द्या. असं थोडंसं वरतून बॅटरचा ओलेपणा गेल्यावर तेल लावून घ्यायचं आहे व पॅन मोठा असेल तर असं गॅस भोवती फिरवून घ्या, म्हणजे डोसा प्रत्येक बाजूने भाजला जाणार. आणखीन एक गोष्ट, तुम्ही पीठ दोन भांड्यामध्ये समप्रमाणात काढा, मग त्यामध्ये चिमूट चिमूटभर सोडा किंवा इनो वापरा, मगच फटाफट डोसे बनवायला घ्या. कारण की जोपर्यंत सोड्याचा ॲक्टिव्हनेस असेल डोसे कुरकुरीत होणार. ॲक्टिव्हनेस निघून गेल्यावर कुरकुरीतपणा निघून जातो लगेच आणि डोसा तसा बनत नाही जसा आपल्याला कुरकुरीतपणा पाहिजे. ही महत्त्वाची टिप्स आहे. आणि आपण पाहू शकता असं वरतून रंग वेगळा झाला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये लाल रंग दिसतच असेल. आणि जसं जसं डोसा भाजला गेला तसा तसा तव्याला आपोआप सोडत गेला आहे. हलक्या हाताने डोसा काढून घ्या, एकदम कुरकुरीत झालेला आहे. कोणालाच विश्वास नाही बसणार हा गव्हाच्या पिठाचा डोसा आहे. एकदम हुबेहूब आंबवलेल्या तांदळाच्या पिठाचा डोसा सारखा कुरकुरीत व टेस्टला एकदम बेस्ट. अशा पद्धतीने उरलेल्या पिठाच्या अगोदर मी सर्व डोसे बनवून घेतो. मी जितक्या पण तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा. अगदी नऊ शिके पण पहिल्या वेळेस न चुकता असा झटपट डोसा मिनिटात बनवणार. पाहताय ना काय कुरकुरीतपणा आलेला आहे. हुबेहूब गव्हाच्या पिठाचा पेपर डोसा, ना तांदूळ ना डाळ भिजवायची, ना तासन तास पीठ आंबवायचे. दहा ते पंधरा मिनिटात गहू पिठाचा पेपर डोसा व उडुपी स्टाईल भाजी. तर मंडळी, कशी वाटली आजची ही रेसिपी नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.